आज या रॅलीच्या माध्यमातून आज रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या मागण्यांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येत्या आठ दिवसात जर आमचं नोटिफिकेशन निघालं नाही, एकदम स्पष्ट सांगतो, तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल. पहिल्यांदा तर एक आठवड्यात जर नोटिफिकेशन आलं नाही तर पूर्ण ठाणा, पालघर, Navi Mumbai आणि मग मुंबईचा काय हे कम्प्लीट आम्ही बंद ठेवू. त्याच्यानंतर सुद्धा नाही झालं तर मग लाखोच्या संख्येने विमानतळाला दोन दिवस आरटी पण उतरला तर चालेल आणि काही झालं तरी चालेल, शासनाने काही केलं तरी चालेल, परंतु कसली तमा न बाळगता आम्ही रस्त्यावर उतरू.
केंद्र.